त्या बघत जायचा.
जायत आतमध्ये.
स्टेशन हा उलट्या वाटेक आणि मी जाय होते उलट्या वाटेक. नमस्कार, मी निशा म्हणजे कोकणी बायलमाणूस. मला बरेचसे फोन्स येत आहेत, मेसेजेस येत आहेत, बरीचशी माणसं भेटत आहेत आणि सगळ्यांचा एकच प्रश्न आहे की मुलुंडचं एक्झिबिशन कसं होतं. तर मुलुंडच्या प्रदर्शनाबद्दल आज तुम्हाला सांगणार आहे. बरेच चांगले अनुभव आले, त्याबरोबर काही वाईट अनुभवही आले. तर म्हटलं सगळ्यांबरोबर शेअर करूया, कारण तुमच्यापैकी बरेच जण मला भेटून गेले तिथे आणि सगळ्यांनाच उत्सुकता आहे की नक्की तिथे अनुभव कसा आला. तर सुरुवात करते. मी साधारण हे जे माझं एक्झिबिशन होतं मुलुंडचं, हे आठ आणि नऊ तारखेला होतं आणि मागच्या वेळेसारखं म्हणजे जसं बोरिवलीला माझं सामान संपलं होतं तसं इथेही माझं सामान संपलं. मला अंदाज नव्हता. एकतर इथे माझा व्हिडिओ बराच व्हायरल झाला, त्यामुळे बरेच लोक मला भेटण्यासाठी आणि माझ्याकडून खरेदी करण्यासाठी आले होते. दुसरी गोष्ट म्हणजे बोरिवलीपेक्षा मी सामान थोडं जास्त नेलं होतं, पण मुलुंडला आपले लोक जास्त आहेत, मराठी लोकं जास्त आहेत, कोकणातली लोकं जास्त आहेत, त्यामुळे इथे सामान लवकर संपलं, गर्दी जास्त झाली. तसं मी व्हिडिओ बनवून सांगितलं होतं की माझं सामान संपतंय आणि याच गोष्टीसाठी मी परत मुलुंडला येते सहा आणि सात डिसेंबरला त्याच ठिकाणी, म्हणजे मुलुंड ईस्टला स्टेशनसमोर शिवसेना शाखेच्या वरती दत्तात्रेय अनेक्स नावाचा हॉल आहे, तिथेच मी परत येते. तारीख आहे सहा आणि सात डिसेंबर आणि यावेळी मी टेम्पो घेऊन येते. टेम्पोसोबत ड्रायव्हर असतील जे वस्तीला थांबणार आहेत, म्हणजे माझं कुठलंच सामान संपणार नाही. भले वीस प्रकारच्या वस्तू असतील, त्यातल्या पाच वस्तू संपतील, पण उरलेल्या वस्तू तरी असतील, म्हणजे कोणालाच अगदी रिकाम्या हाती जावं लागणार नाही. म्हणूनच मी मुद्दाम टेम्पो घेऊन येते. जरी खर्च झाला तरी माझ्या माणसांना त्यांना हव्या असलेल्या वस्तू मिळतील आणि चांगल्या क्वालिटीच्या, चांगल्या दर्जाच्या, योग्य किमतीत मिळतील. तर आता मी अनुभवाबद्दल सांगते. मी सहा तारीखला इकडून निघाले, म्हणजे कुडाळवरून. सहा तारीखला दीड वाजता मी टेम्पो बोलवला होता. साधारण अर्ध्या तासात सगळं सामान वगैरे टेम्पोत भरलं. माझी कुडाळवरून सव्वा सातची बस होती. वेलांकनी नावाच्या बसने मी आले. हेमंत टूर्स अँड ट्रॅव्हल्स यांच्याकडून मी कायम तिकीट काढते. हेमंत हा खूप छान मुलगा आहे, कोऑपरेटिव्ह आहे. त्याला मी फक्त फोन करून सांगते की मला इकडे जायचं आहे, तिकडे जायचं आहे, तिकीट काढ, आणि तो तिकीट काढतो. तर यावेळी पण माझं जे सामान नेलेलं होतं मुलुंडला ते पहिल्याच दिवशी संपलं, त्यामुळे दुसऱ्या दिवशी मला लक्झरीने सामान मागवायचं होतं आणि याच मुलाने म्हणजे हेमंतने माझं सगळं सामान लक्झरीत चढवून दिलं आणि योग्य वेळेवरती माझं सगळं सामान योग्य पैशात पोहोचलं. त्यामुळे हेमंतचे आधी सगळ्यात आधी आभार. हो. मुलुंडच्या एक्झिबिशनचा जो व्हिडिओ मी पोस्ट केला होता तो व्हिडिओ बराच व्हायरल झाला इंस्टाग्रामवर, फेसबुकवर आणि यूट्यूबवर सुद्धा. त्यामुळे मला बरेच फोन्स सारखे येत होते. लक्झरीत बसले होते मी, साधारण अकरा साडे अकरा वाजेपर्यंत मला फोनच येत होते. मी सगळे फोन अटेंड केले जोपर्यंत मला रेंज होती. त्यानंतर माझं नेटवर्क गेलं.
सकाळचे सव्वा सहा वाजलेत. माझं चौथा झालं आणि डाव्या बाजूक जायचं आहे. डाव्या बाजूची रिक्षा मिळतील असं सांगितलं मी. बघूया. डाव्या बाजूक म्हणजे डाव्यातच जाणार. पोचलोय आत्ता. स्टेशन हा उलट्या वाटेक आणि मी जाय होते उलट्या वाटेक. साधारण सकाळी सात वाजता मी पोचले असेल, साडेसहा पावणे सातच्या आसपास. त्यानंतर मी फ्रेश वगैरे होऊन नऊ वाजता गेले. नऊ वाजता जेव्हा मी पोचले हॉलवर तर तिकडे ऑलरेडी काही लोकं येऊन थांबली होती. मी सामान वगैरे लावलं आणि मेन म्हणजे काय झालं, हा हॉल पहिल्या मजल्यावर असल्यामुळे खाली सगळं सामान ठेवून ते वर नेणं हे जरा मुश्किल होतं, कारण माझ्याकडे जड वस्तू असतात, बिडाची भांडी, विळ्या वगैरे असल्यामुळे त्यांना वजन असतं. माझ्याबरोबर आणखी काही मदतीला माणसं होती. अशी माणसं होती ज्यांना मी बोलवलंसुद्धा नाही फोन करून, तरी ते कुठून कुठून देवदूतासारखे धावत आले आणि मला मदत केली. मनोज होता, झुंजार माने सर आहेत, त्यांचा एक छोटासा मुलगा, तो इतका गोड आहे, त्याचं नाव श्री आहे, तो यावेळी पण असेल मुलुंडला, तुम्हाला पण भेटवते मी त्याला. तर ही सगळी माणसं यांना मी फोन करून सांगितलं नव्हतं. माझा भाऊ आलेला, माझी एक मैत्रीण आलेली, अशी बरीच माणसं होती. दुसऱ्या दिवशी काय झालं, बरंचसं सामान आम्ही लिफ्टमधून वर आणत होतो आणि बरीच माणसं येऊन थांबली होती. जवळजवळ पन्नास साठ माणसं होती आणि मला बॉक्स उघडायला पण वेळ मिळत नव्हता, कारण प्रत्येकजण हे दे ते दे ते दे असं करत होते. तर बाकीची जी माझ्यासोबत मदत करणारी माणसं होती ती सगळं सामान वर आणत होती, एक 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 बॉक्स, आणि मी काउंटरवर उभी होते. त्यामुळे जसा मी बॉक्स उघाड उघडायचे ना, मला हे दे ते दे करून सगळ्या वस्तू द्याव्या लागायच्या. त्यामुळे कोणी किती काय घेतलं हे मला माहिती नाही आणि सगळी आपलीच माणसं आहेत, त्यामुळे मी काय एवढा विचार केला नाही. आणि त्यानंतर माझ्या आणि आयोजकांचं असं लक्षात आलं की काही माणसांनी, म्हणजे काहीच, अगदी हाताच्या बोटावर मोजण्या इतकी माणसं म्हणेन मी, अशा माणसांनी माझ्या वस्तू डायरेक्ट पिशवीत टाकल्या, त्याचे पैसे मला दिलेच नाहीत.
तर हा खूप वाईट अनुभव होता. आम्ही बऱ्याच लांबून येतो, आम्हाला बरेच खर्च असतात. इथून फक्त मुंबईला यायचं म्हटलं तरी खूप खर्च असतो. त्याशिवाय मग असं सामान वगैरे आणायचं म्हटल्यानंतर टेम्पोचं भाडं असतं, इतर रिक्षाने परत ते सामान इकडे तिकडे नाचवायचा तो खर्च असतो. आणि यावेळी मला लक्झरीचे पण पैसे लागलेत. लक्झरीतून सामान जे उतरवलं ते परत टेम्पोने नेलं, त्यामुळे खूपच खर्च झाला. तर जे लोकं मला विचारतात ना की मॅडम तुमची तर मजा आहे, तुम्ही सगळं सामान संपवून आलात, तर असं नसतं. ही गोष्ट आपण इकडेच थांबूया, ह्याबद्दल मी पुन्हा कधीही वाच्यता करणार नाही. फक्त मला इतकंच कानावर घालायचं होतं की <laughs> अशी गोष्ट घडली आहे, तर असं करू नका. आता मुलुंडमध्ये इतका छान अनुभव मला आला, कारण मला बरीच लोकं भेटली, खूप चांगली चांगली माणसं भेटली, ज्यांना मी फक्त फोनवर ऐकत आले ज्यांचा आवाज आणि ज्यांचे पत्ते वगैरे मला माहिती आहे, ज्यांनी माझ्याकडून काय काय मागवले, म्हणजे ती माणसं अगदी ओळखीची झालेली आहेत, रोजच्या घशणीतली झालेली आहेत, पण त्यांना प्रत्यक्ष भेटण्याचा असा योग नव्हता आला. बरीच माणसं अशी भेटली, खूप छान वाटलं. आणि ह्याच माणसांसाठी, जी माणसं रिकामी हाती परत गेली आहेत, त्यांच्यासाठी मी परत येते सहा आणि सात तारीखला सेम जाग्यावरती मुलुंडलाच. तर यावेळी मी अशा काही वस्तू आणणार आहे ज्या खूप युनिक आहेत आणि सगळ्यांसाठीच सरप्रायझिंग असतील, कारण मला खात्री आहे की आपल्या कोकणातील नव्वद टक्के माणसांना या वस्तू आवडतीलच. तर अशा काही वस्तू माझ्याकडे आहेत. मागच्या सगळ्या वस्तू मी आणणार आहेच आणि यावेळी आणखी काही नवीन वस्तू आणणार आहे ज्या तुम्हा सगळ्यांना खूप आवडत्या आणि गरजेच्या असतील. तर यावेळी नक्की या. सकाळचे पाच वाजलेत आणि मी लक्झरीचं सामान उतरू गेलो आहे, कारण माझं सामान संपलं आणि लक्झरीची झाली चुकामुक.
हे ऍक्च्युली टेम्पोचं भाडं असतं ना, हे आपली पॅसेंजर गाडी आहे ना.
हां बरोबर. त्याबद्दल खूप खूप आभारी आहे मी, कारण खूपच तुम्ही मला बिझनेस करायला प्रोत्साहन देताय आणि तुमच्यामुळेच आपल्या ज्या गावचे लोक आहेत ज्यांची वेगवेगळे पदार्थ मी घेऊन येते त्यांना पैसे मिळतात, तर त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि फायनली मी अशा अवतारात कुडाळमध्ये पोहोचलेली आहे. सामान आणि माझं दुकान दाखवते. मुंबई गोवा हायवे, जसा हा सर्व्हिस रोड आहे तसं हायवेच्या त्या बाजूला जो सर्व्हिस रोड आहे तिथून सरळ खाली गेल्यावर साधारण एक दोन ते तीन मिनिटात माझं दुकान आहे. ही जी कन्स्ट्रक्शन चालू असलेली बिल्डिंग दिसते ना, त्याच्याबरोबर पुढे माझं दुकान आहे. नमस्कार मंडळी, मी निशा. आज सकाळी पावणे दहा वाजता मी घरी पोहोचले आणि त्याच्यानंतर आता मी दुकानात गेले होते आणि आता मी देवळात आले. कोकण बाजारने मला संधी दिली. कोकण बाजारने मला महालक्ष्मी हॉलमध्ये सुद्धा पहिल्यांदा संधी दिली होती. तर कोकण बाजारचे आधी सगळ्यात जास्त आभार. मी नेहमी सांगते की मला सोशल मीडियामुळे खूप चांगली माणसं मिळाली आहेत आणि ही सगळी माणसं नेहमी मला सपोर्ट करत असतात. ज्या बसमधून मी आले ते बसवाले म्हणा, ज्यांनी मला तिथे उतरवलं ते सुद्धा मला जोपर्यंत रिक्षा मिळत नाही तोपर्यंत वाट बघत होते की मॅडम तुम्ही जाल ना व्यवस्थित, तुम्हाला गाडी आहे ना, कोण न्यायला येणार आहे का? ही विचारपूस करणंसुद्धा मोठी गोष्ट आहे. जिथे माझी राहायची सोय झाली ती लोकंसुद्धा खूप चांगली होती. अशी बरीच माणसं, एक्झिबिशनमधली माणसं, आयोजक, आजूबाजूचे स्टॉलवाले, सगळ्याच लोकांनी मला मला खूप सपोर्ट केला. कारण आमची नवीन वेळ आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे अनुभव शून्य आहे गाठीशी.
तर ह्या सगळ्या लोकांचे आभार. पुन्हा एकदा आपण असंच काहीतरी चांगलं घेऊन येऊ, सगळ्या लोकांना उपयुक्त अशा गोष्टी आणि माझ्याबरोबरच्या सगळ्या माणसांना ज्यांच्या ज्यांचे प्रोडक्ट्स खूप चांगले आहेत आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचावेत असं मला वाटतं, त्यांनाही वाटतं, त्या सगळ्या लोकांचे प्रोडक्ट्स मी घेऊन येणार आहे. तर तुम्ही सहा सात डिसेंबरला दत्तात्रेय ॲनेक्स, मुलुंड ईस्ट, शिवसेना शाखेच्या वरती नक्की व्हिजिट करा. आणि हो, यावेळी मी जायफळ पण घेऊन येणार आहे, कारण बरीच लोकं मला विचारत आहेत की जायफळं कधी आणणार, तर जायफळं असतीलच आणि याशिवाय आणखी काही सरप्राईजेस आहेत तुमच्यासाठी, तर नक्की भेट द्या. धन्यवाद.